गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचे धुमशान पाहायला मिळत आहे. पुणे, सोलापूर, सातारा जिल्ह्यात या ठिकाणी आपण पाहत आहोत की मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. त्यातच सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण लाभक्षेत्रातही चांगल्या पावसाची नोंद झाली आहे. नीरा खोरा असेल किंवा भीमा खोरा असेल, या खोऱ्यातील नीरा आणि भीमा या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नमस्कार, मी तेजस आणि आपण पाहताय Sahyadri News Network. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपल्याला एक आठवण, मान्सून अपडेट आणि उजनी धरण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उजनी धरण दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजताची अपडेट, आनंदाची बातमी आहे. उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीमध्ये पोहोचलेलं आहे. एप्रिल महिन्यात उजनी धरण हे मृतसाठ्यात गेलं होतं, मात्र नीरा आणि भीमा खोऱ्यात पडत असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे उजनी धरण हे पहिल्यांदाच प्लसमध्ये आले आहे. मे महिन्यामध्ये उजनी धरण हे उपयुक्त पाणीसाठ्यात प्रवास करत असतानाच कदाचित हे पहिल्यांदाच घडत असावं. आज उजनी धरणावर चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. उजनी जलाशयावर मागच्या दहा दिवसात दोनशे तेहतीस मिलीमीटर मान्सूनपूर्व पावसाची नोंद झाली आहे. धरणातील एकूण पाणीसाठा हा त्रेसष्ट पॉईंट एकोणसत्तर टी एम सी आहे आणि आता उजनी धरणाने प्लसमध्ये वाटचाल सुरू केली आहे. सध्या उजनी धरणातून भीमा सीना जोड कालव्यामध्ये एकशे साठ क्युसेक विसर्ग इतका सुरू आहे. मुक्त कालव्यातील पाणी हे बंद करण्यात आले आहे. मागील सहा दिवसांमध्ये बावीस पॉईंट शहाण्णव टक्के पाणी उजनी धरणात आल्यामुळे उजनी धरण हे प्लसमध्ये प्रवास सुरू करत आहे. आजही नीरा भीमा खोऱ्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे. आज उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात आणि घाटमाथ्यामध्ये चांगल्या पावसाची नोंद आहे. उजनी धरणात येणारा विसर्ग तीस हजार चव्वेचाळीस क्युसेक इतका असून उजनी धरणावर पडत असलेला पाऊस आणि भीमा पट्ट्यात पडत असलेल्या पावसामुळे उजनी धरणात झपाट्याने वाढ होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य pandharpuraतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.